सांगलीमध्ये दलित महासंघाचे पदाधिकारी यांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीला मार्गदर्शक दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर उपस्थित होते. या बैठकीचे आयोजन कार्याध्यक्ष सतीश मोहिते यांनी केले होते. यांच्या नेतृत्वाखाली उपस्थित मान्यवरांच्या अध्यक्षतेखाली पदाधिकाऱ्यांच्या निवडी पार पडल्या. सॅमसन तिवडे, संतोष सदामते, युनिसभाई कोल्हापुरे यांनी दलित महासंघामध्ये प्रवेश केला. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेविका जगन्नाथ ठोकळे व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते यांच्या अथक प्रयत्नातून माता रमाई आंबेडकर उद्यान सांगली क्रांतीस्तंभ प्रतिकृती व जलसमाधी यांना प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर यांनी भेट दिली. तसेच यावेळी शंकर महापुरे, बळीराम रणदिवे, अनिल आवळे, शरद माने, बाळासाहेब भंडारे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी सांगलीमध्ये दलित महासंघाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं शासकीय विश्रामगृहामध्ये आणि त्या बैठकीमध्ये सांगलीमधील अतिशय महत्त्वाची अशी काही मंडळींनी दलित महासंघात प्रवेश केला. युवा नेते सॅमसंग तिवडे, संतोष सदामते, त्याचबरोबर युनुस कोल्हापुरे, बापूराव असे काही मंडळींनी, लखन वगैरे या सगळ्या मंडळींनी आज अधिकृत दलित महासंघामध्ये प्रवेश केला आणि तिथल्या या प्रवेशानंतर आज या ठिकाणी सांगलीतल्या स्मारकाला आम्ही भेट दिलेली आहे आणि हे भीमा कोरेगावच्या प्रतिकृती असलेलं स्मारक बघून मला अतिशय आनंद झाला. विशेषतः जगन्नाथ दादांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या स्मारक समितीच्या सदस्यांनी हे जे स्मारक केलेलं आहे, या स्मारकाला एक आगळं वेगळं महत्त्व आहे. भीमा कोरेगावचं स्मारक जे आहे ते स्मारक पेशवाईच्या पराभवाचं प्रतीक म्हणून तिकडं जेव्हा लोक पाहतात, त्याचबरोबर महारांच्या आणि दलित अल्पसंख्याकांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून सुद्धा त्या भीमा कोरेगावच्या स्मारकाकडं पाहिलं जातं आणि त्यामध्ये काही गैर नाही. पण भीमा कोरेगावचं जे स्मारक आहे ते स्मारक ब्रिटिशांनी बांधलेलं आहे आणि या स्मारकाचं वैशिष्ट्य असं आहे की महारांच्या, दलितांच्या, अल्पसंख्याकांच्या शौर्याचं, पराक्रमाचं प्रतीक भारतातल्या लोकांनी जर कुठं बांधलं असेल तर ते या ठिकाणी सांगलीमध्ये बांधलेलं आहे आणि म्हणून या स्मारकाची एक वेगळी ओळख असेल. भीमा कोरेगावचं स्मारक ब्रिटिशांनी बांधलेलं आहे आणि भीमा कोरेगावच्याच पराक्रमाचं स्मारक सांगलीतल्या आणि भारतातल्या लोकांनी कुठं बांधलं असेल तर ते सांगलीमध्ये बांधलेलं आहे आणि त्यामध्ये जगन्नाथदादा आणि त्यांची टीम यांनी जो पुढाकार घेतलेला आहे तो निश्चितच कौतुकास्पद आहे. हे स्मारक हे तमाम इथून पुढच्या पिढ्यांसाठी प्रेरणादायी अशा पद्धतीचं स्मारक आहे. माझाही जिल्हा सांगली असल्यामुळं या स्मारकामध्ये माझंही काहीतरी योगदान असावं म्हणून या स्मारकामध्ये किंवा या स्मारकासाठी बोधिवृक्ष देण्याचं शब्द मी आज या ठिकाणी दिलेला आहे आणि माझ्या परीनं, माझ्या समाजाच्या परीनं मी हे योगदान देऊ इच्छितो आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं हे प्रेरणास्थान उभं राहतो आहे. सतीश मोहिते यांच्या पुढाकारातनं आज माझी इथं भेट झाली. मी या सगळ्या लोकांचं मनापासून आभार मानतो आणि लवकरात लवकर हे स्मारक लोकांसाठी खुलं व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा करतो.